बाळू भाऊ, सरपंचाकडून थोडेफार पैसे आण ना.
हा थोडेफार पैसे?
मग
अरे गंठन, मी अगोदरच उचल घेतलेली, आता मला पैसे देते ना ते.
घ्यायचं नाही, इसार मागायचे इसार.
हा.
आपल्याला आहे ना पार्टी करायची.
ही सर नकोय बाबा, ही सर नाही काय नाही, ही आता मला घेतलेलीच उचल भेटता भेटता नाकी नवी येईन मला वर्षभर.
प्लॅनिंग सांग.
बाळू भाऊ कसली टेस्ट मानताना बाबा, त्या आचार्याच्या हाताला ना काय असन ते असन भाई, भाजी ना भाजी मोठा चाटून खावा असे बाळू भाऊ सोय त्या भाजीला.
खरं आहे ते, बोट चाटून नाही
तुम्ही आणले नाही तेवढीच आपलं माझे वेंडर खाऊन पण एकदम मस्त.
हा.
यंदा तुम्ही खर्च करा, पुढच्या वेळेस तो करन, त्याच्या पुढच्या वेळेस तो करन, मग
तो करून
हा.
वेळ भेटला तर मग मी करन.
अरे पण आता एक तर पैसे नाहीत माझ्याकडे, आता मग सरपंचाला मागू कसे?
अरे सरपंच देणार नाही असं कसं घेणार गंठन
मग
हा, 1000 रुपये मागेल त्याला काय.
आणला पैसे मग?
काहीतरी गावाकडून फोन आला तर म्हणा आईच्या पोटात दुखत आहे, दवाखान्यात न्यायचे.
हा.
नका रे, खोटं बोललं कवा तरी माहित होत. नको
बरं मग तुम्ही काही का आहे ना, तुम्ही काय कारण सांगा, पण पैसे ते घ्या भाऊ.
पैसे घ्या.
आता सरपंच नाहीत घरी, सरपंचीन बाई गेल्यात माहेराला, सरपंच तिकडे फॅक्टरीवर गेले तर.
फॅक्टरीवर गेले, घरी कोणीच नाही.
हा घरी कोण नाही ना.
सोपे आले आहे ना, पैसे मागायची गरजच नाही.
काय कस काय?
सरपंचाच्या घरात घुसायचं, कपाट उघडायचं, एक मोठा बंडल बाहेर काढायचा.
हा. हा.
अरे CCTV कॅमेरे बसले चौघ, आपण कॅप्चर हो त्याच्यात, माहितीये का?
अरे तोंड बांधून जायचे, तोंड तोंड बांधलं कॅमेरा काय कळणार आहे?
लय भारी आयडिया.
हा, अरे मोठा बंडल काढला ना, मोठा बंडल महिन्याभराचं दररोजची पार्टी भागती.
जमन ना, जमन तू. हा.
अर चुलबंद आंदोलनच.
मला माहितीये, आत आत कपाट आहे आणि त्या कपाटात सरपंच पैसे ठेवत असते.
हा, चुल पण मग
मला एकदा दोनदा ना सरपंच बाईन त्याच्यातून पैसे दिले ते उचल.
बस का.
हा पण ऐक, मी मागं थांबन, तुम्ही पुढे जायचं.
हा.
हा, आता आहे ना, ह्यो माझा शर्ट आहे ना, सरपंच ओळखतील CCTV.
हा मी तुम्हाला दाखवून देईन. हा
मी बाहेर थांबतो, तुम्ही मस्तपैकी कार्यक्रम आणा.
हा.
हा
हा.
बर चालेल, पण तू बाहेर थांब.
तू सरपंचावर नाही, पण तू सरपंचावर लक्ष ठेव, आम्हाला
हा.
ते कवाई
त्यांचं माहिती कळव, ती येते भास्कन बिस्कन, मग काय करायची, तू त्यांच्यावर लक्ष राहून दे.
मग
चला मग पाटकन, काय टाइमपास करता.
ए यार, पण तू सांग कसा, थांब.
मला
इधर मा मोबाईल, कमल्याच्या मोबाईलवर फोन कर. हा.
नंबर कोणता आहे?
ए, नंबर हाय त्याच्यात सेव्ह केलेला आहे.
त्याला ते लॉक सांग उघडायचं कसं ते काय अडपटा.
हा, ओके, असेल तर फोन कर.
कमलेचा नंबर काढून दे ना मला.
हा.
अयो एक नंबरचा, नुसतं असं करायचं, असं बोट वाढायचं.
हा,
हा असं वाढ
लागला बघू. हा लागला लागला.
लागला, कट कर लगेच, नको लावू.
लागला ना?
चला मग काय टाइमपास.
लक्ष ठेव सरपंच हा, नाहीतर ना माही नोकरी जायची आणि सगळंच
हा चला
नाही, काय
व्हायचं.
नाही बाय भाऊ,
बाय भाऊ ना काळजी करू
नाही होत राव.
काही नाही ना व्हायचं.
राव,
नाही नाही.
हा हा हा, चला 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 चला.
महिनाभराचा विषय. चला चला बाय भाऊ जिंदाबाद.
Hello, Alpha to Delta, Alpha to Delta, Alpha calling Delta. Target is going away. Please come fast and clear next level. Over and out. हे कोण आहे तुम्ही? हा, कोण आहेत तुम्ही? तुम्ही आहे भाई, ज्या तोंड बिंड बांधून आले, मी किती टरकलो.
चोरी करायची म्हणलं मग काय येतो का तसंच?
चल चल चल. कोण नाही घासत. अयो.
अरे गांठ्या, अरे तू कशासाठी आलो आपण? तू करतो काय?
अरे राजमान्य फारसं नाही खायचंय मला.
हळू बोल, चोरी करायला आलो आपण, मोठ्या नको ना बोलू.
तुम्ही पैसे चोरा, तोपर्यंत मी फरसाण खातो.
अरे फरसान खातो, इथं एकच शॅम्पल साठी आणलेलं आहे त्यांनी. हे जर हल्ल्याला कळाला ना तर चोर चापडतो ना आपण चौघ. ठेवून देऊ ना तू. आईला भाऊ तुला कुठं न्यावा का नाही रे?
थोडं खातो ना थोडं.
नंतर खाय बा, सापडू लाग. अरे यार खाली बघ, माय पाय उचली तर कुठं. अरे चल बाहेर बाहेर, तू तुला काही कळत नाही का काय रे? इथं कशाला आलो काय आलो आपण? बाहेर बाहेर, हे चल बाहेर. आणि इथं थांब, आम्ही आतमध्ये करतो ना. हा जर का इकडं तिकडं आला बघ मग, बाहेर बस.
सरपंच सरपंच एवढं परत बाबो किती काय काय
अयो
ए, अरे याच्यात काय मशीन ते दाढी करायची कुठे बघ. ते काय लागत ए?
ते कशाला बघ आता, ते वर बघा. हायला
अरे उन्हाळ्यात काय लावून फायदा आहे का?
कुठं ठेवले असते रे पैसे त्यांनी?
मला माहिती आहे का हे काय आहे?
अरे काय घेतो हे?
व्हॅसलीन आहे.
अरे तुला काही आहे का नाही? दे ठेवून.
5-5 रुपयाची विकून ते मेडिकल वाल्याला.
हा दे ठेवून दे दे.
कोण आहे? कोण आहे?
मी आहे गंठन.
अरे तिकडच थांब ना तू, कशाला आवाज देतो रे? तुला देतो ना सापडले पैसे.
अरे मला खाऊ द्याल राव तेवढा फरसान.
अरे अरे तू थांब बाहेर.
मला खाऊ द्याल राव फरसान.
अरे काय रे तू, आम्हाला करून दे ना आमचं काम, तू जाय रे तू.
अहो, मी आहे ना माझ्या डोळ्याने बघितलं, तीन दरोडेखोर आहेत, तोंड बिंड बांधलेले आहेत त्यांनी, हत्यार आहेत त्यांच्याकडे.
गंठ्या गंठ्या गंठ्या, असं दिवसा ढवळ्या कोणी दरोडा टाकीत का? अरे मी लय महत्वाच्या कामाला चाललोय.
अहो खोटं नाही सांगत मी, तुम्ही बघा, तीन दरोडेखोर आहेत, तिघ तोंड असे रुमाला फिमाला पॅक केलेले आहेत.
नक्की ना?
हा
चल बरं, दोन काठे बघ तू चांगले निबार बघ.
चला तू.
ए घंटे गपना रे. अरे गप ना, चाललंय आमचं, चलून दे ना.
ए बाहेर ये, मी आजो
अयो अयो सरपंचाचा आवाज आहे.
या पहिला बाहेर आहे बरं का तू. उभा राहा, इथंच उभं राहायचं, पळायचं नाही, पळायचं नाही, आज बाहेर होय, होय बाहेर. हो बघ, चल.
दरोडेखोर.
ऐका ना,
ऐ, तोंड का काढ बरं तोंडाचं ते. तू पण काढ रे. तुला काही वेगळं सांगायचं का? बाळू तू प्रेम आहे? अरे कामले तू पण. अरे काय लाजा वाटायला पाहिजे ना रे बाळू, येतं तुकार राहतच राहतं. अरे पण तू ज्या घरात राहतो तिथं चोरी. अरे लाज वाटायला पाहिजे काय तुला? काय कमी केलं तरी मी तुला? चोऱ्या करायला आला, दरोडे टाकायला आला.
तुला गावाकडे काय लागलं तर उचल देते ते, तू असं करतो का?
आपलं काय ठरलं होतं?
अरे अरे आज या गंठ्यामुळं तुमचं खरं रूप मला कळालं. गंठ्या नसताना अरे गंठ्यासारखे समाजसेवक चांगल्या मनाचे माणसं गावात येत म्हणून तरी खरं आहे ना, तर तुम्ही तर गाव लुटला असतं रे. मग
अहो सरपंच, ते आपल्या घरात राजमान्य फरसांचा पुडा होता, ते घेऊन पळत होता, आम्ही त्याला खाऊन दिला नाही म्हणून ते तुम्हाला सांगायला आलेला आहे खरं म्हणजे.
त्याचं काय?
मग
बरे गंठ्या
पण आपलं काय ठरलं होतं रे?
काय मागवा.
हा सर सर
काय काय
सरपंच, सरपंच, ह्याच्या मागचा खरा सूत्रधार, खरा सूत्रधार घंटे.
यो घंटे यांनी आम्हाला सगळं केलेलं आहे.
इथं उभं राहतो आता. एकच मार.
थांब थांब घंटा.
हो सरपंच द्या ना राव मोबाईल खेळायला.
काय कशाला? याला जंगली रमी खेळायची काय राव परत?
नाही नाही ते नाही खेळत मी,
तो का लहान आहे का?
मग
मी ते हे खेळतो हंग्री बर्ड.
41 वर्षात झाला आणि मोबाईल मागतो खेळायला.
तुमचा द्या मग.
मी नसतो देत मोबाईल.
हो द्या ना राव सरपंच, तिकडे घरी डेपुटी खेळू देत नाही तर तुम्ही खेळू देत नाही.
तू जंगली रमी खेळायची ना आता सांगतो तुला
अहो नाही खेळता येत मला रमी, पत्त्याच नादच नाही आपल्याला.
असं ना?
हा ते हंग्री बर्ड खेळायचं आहे.
कशाला पाहिजे मोबाईल? हांगरी नाही ती अँग्री बर्ड असते.
हा काय ते ते द्या ना.
काय सरपंच हे एक एक पाळले तुम्ही.
हायला तुम्हाला सांगतो चेअरमन, चांगलं राहणं आणि चांगलं वागणं दोष झालाय मुळात गावात.
हा नाही तर काय.
अहो काय राव याला काय सांग. अरे तू डेपुटीचं डोकं खाणार, आमचं काय डोकं खात असतो तू?
नाही मला द्या तुमचा मोबाईल.
तू
आई या मतदान यादी त्याचं नाव सुद्धा नाही, याचं काय लाड पुरवायचं तुम्ही?
एक काम कर, मोबाईल घे तू, आयफोन नको बाबा, दुसरा घे. एक काम कर, हे ना इथून आहे ना माझ्या नजरेच्या टप्प्यातच खेळायचा, लांब नाही जायचं.
हा.
आता सांगतो, फोन येते सारखे मला.
नाही, तिकडं पलीकडं बस. हा.
खेळायच्या जाशील रस्त्यावर.
कोड वय
हा.
ओढता सांगा.
0909 कळतं का 9 पण
हा मग
तसालाय पाक, तसालाय पक्का आहे त्यो.
जाते लांब जाऊन खेळ, लय लांब नको जा बरं का.
नाही.
अरे पोल बघ पुढं,
गोळ पांघरून ये नुसतं.
मोबाईल मागे येईन ना चेअरमन.
आता बघा तुम्ही ते मोबाईल.
तुमची रेस्टॉरंट
ते रेस्टॉरंट नाही ऐकलोय भाई, शामराव ते भारी.
घंट्यानी पोल मोडला, घंट्यानी पोल मोडला.
मोडला घंट्याने पोळ मोडला.
नाही, ते आधीच असं वाकलेलं आहे ते.
नाही काय कोण म्हणत?
मी म्हणतो.
सरळ होता, आम्ही पाहिलाय.
नाही नाही,
अरे येडा आहे का, आम्ही तिघांनी पाहिलाय.
खोटं बोलताय तुम्ही.
खोटं काय त्यात? अयो तारा बघ,
हो तारा पाडल्या बा तिकडं.
अरे बापो,
अरे शपथ मी नाही मोडला.
कंपले आता काही खरं नाही याच,
ते MSCB वाले ना भाई, याला सोडणार नाही घंट्याला आता.
सोडणार नाही. 3-4 लाख रुपये भरून घेते घेते, शिवाय जेलमध्ये बी टाकते.
का रे आज जन्म कारावास, सुट्टी नाही भाई, खडी फोडावं लागेल आतमध्ये.
बापो
श्यामराव मी नाही मोडला राव, पहिल्यापासून असंच होत ते.
तू नाही मोडला, तुला कळन आता.
नाही.
एक गाडी येईन मोठी, 4-5 लोक येतील तुला धरायला, तेव्हा कळन तुला.
अहो खरंच नाही, शपथ पहिल्यापासून असंच येते.
काय असायचे आपल्या डोळ्यासमोर घडलं का नाही?
मग
साक्षीदार होता आम्ही, I witness.
स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय आपण.
हे मोबाईल मध्ये खेळ चालला होता आणि डापटला झालं ना वाकडा.
मग
नाही नाही श्यामराव, नका राव कुणाला सांगू.
ते आता माणसं बिनसं आले का धरा धरीच भाई, सुट्टीत ना जाऊन दे भाऊ आता.
विषयच नाही.
बघ पळ पळ लवकर आता.
जातो भूमी. अयो MSCB साहेब.
सरपंच कुठे आहेत? किरण बेरड.
सरपंच होय?
हा, हेच समोरच घर आहे ना?
हे काय त्यांचं घरी?
असतील का घरी?
हा आहे.
अहो मी काय नाही केलं, शपथ काय नाही केलेलं मी.
आम्हाला फोटो काढायचा आहे गंठन भाऊ, आम्ही तुमच्या
अहो मी काय नाही केलं, नका माझा फोटो काढू.
भेटले ना आम्हाला.
अहो मी काय नाही केलं, मी नाही पोल पाडला तो.
अरे आम्ही तुम्हाला भेटायला आलो, आम्ही लय दिवसापासून बघत होतो.
हा.